राज ठाकरेंचा खालापूर टोल नाक्यावर ठाकरे शैलीत अधिकाऱ्यांना दम. सगळ्या गाड्या सोडल्या, 5 किलोमीटरची वाहतूक कोंडी मिनिटात सुटली. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजापूर दौरा. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाबाबत शिंदे काय भूमिका घेणार याकडे लक्ष. शिवसेना आमदार अपात्रता निकालाच्या तोंडावर मुख्यमंत्री शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांमध्ये चर्चा. दोघांमध्ये पाऊण तास खलबत झाल्यानं चर्चेला उधाण. कायदा हातात घेणाऱ्यांना सोडणार नाही, मोर्चावरून अजित पवारांचा जरांगे पाटलांना इशारा. तर मराठ्यांविरोधात बोलाल तर तुमची राजकीय कारकीर्द बाद व्हायला वेळ लागणार नाही, जरांगेंचा पलटवार. आणि जरांगे पाटलांची कुणबी नोंद सापडली, सरसकट आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत लाभ घेणार नाही, जरांगे पाटलांची भूमिका.